आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. सिगारेटचे पैसे मागितले म्हणून चिडलेल्या टोळक्याने पानटपरी चालकाला बेदम मारहाण केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या घटनेचं CCTV फुटेजही समोर आलंय. सुनील प्रजापती, अनिल प्रजापती आणि सागर विश्वकर्मा हे खेमाणी येथील भारत मार्बल जवळील राय पान स्टॉलवर सिगारेट घेण्यासाठी आले. त्यांनी सिगारेट घेतली आणि पैसे न देता तिथून निघून जाऊ लागले. त्यामुळे पानटपरी मालक रवींद्रनाथ राय यांनी त्यांच्याकडून पैसे मागितले. त्यावर या तिघांनीही राय यांना शिवीगाळ करत लाकडी बांबूच्या काठीने राय यांना मारहाण केली. यात राय यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांना उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या हल्ल्याप्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी हल्लेखोरांचा शोध सुरू केला आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.